पृथ्वी, ज्या ग्रहावरती आपण राहतो, त्यांचे जीवन आणि अस्तित्व एक अद्भुत तेजोमय ताऱ्यावरती अवलंबून आहे. तो म्हणजे सूर्य. सौरमालेचा केंद्रबिंदू असलेला सूर्य हा केवळ तारा नसून तो प्रकाश, उष्णता आणि ऊर्जा याचा अखंड स्रोत आहे. त्याच्या किरणांमुळे पृथ्वीवरती जीवन फुलते, ऋतू बदलतात, अन्न निर्मिती होते आणि जैविक जीवनचक्र सुरू राहते. सूर्याशिवाय संपूर्ण सौरमाला म्हणजे अंधाराचा, थंडपणाचा आणि निर्जीवतेचं साम्राज्य. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून सूर्य हा हायड्रोजन व हेलियम बनलेला एक प्रखर तारा, तर सांस्कृतिक दृष्टिकोनातून दैवत, आराध्य आणि प्रेरणास्त्रोत म्हणून सूर्याकडे पाहिले जाते. आपल्या सौरमंडळाच्या मध्यभागी तो आहे. तो पृथ्वीपासून सुमारे 93 दशलक्ष मैल म्हणजेच 150 दशलक्ष किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. सूर्याची विषुववृत्तीय त्रिज्या ही 6.955 लाख किलोमीटर एवढी असून पृथ्वीच्या 109 पट आहे. पृष्ठभागाचे क्षेत्रफळ हे 6087.7 अब्ज चौरस किलोमीटर असून पृथ्वीच्या तब्बल 11,990 पट एवढे आहे. सूर्याची सरासरी घनता ही 1409 किलोग्रॅम प्रति घनमीटर एवढी आहे. सूर्याचा विचार करता सूर्यमालिकेतील एकूण वस्तुमानापैकी 99 पेक्षा जास्त वस्तुमान एकट्या सूर्यामध्ये आहे. सूर्य हा गोलाकार प्रचंड प्लाझ्मा बॉल आहे. हा मुख्यतः हायड्रोजन आणि हेलियम यांनी बनलेला आहे. यामध्ये हायड्रोजनचे 74.9 व हेलियमचे 23.8 एवढ्या टक्क्यांनी तो बनलेला आहे. तसेच थोड्या प्रमाणामध्ये त्याच्या वस्तुमानामध्ये ऑक्सिजन, कार्बन, निऑन आणि लोह हे घटक सुद्धा आढळून येतात. सूर्य हा एक चुंबकीय सक्रिय तारा आहे. सूर्याला स्वतःचे प्रखर चुंबकीय क्षेत्र आहे. हे क्षेत्र दरवर्षी बदलते व दर 11 वर्षांनी त्याची दिशा उलट होते. सूर्याच्या या बदलत्या चुंबकीय क्षेत्रामुळे सूर्याच्या पृष्ठभागावरती सनस्पॉट म्हणजेच सौर डाग व सौर ज्वाला म्हणजेच सोलार फ्लेम आपल्याला पाहायला मिळतात. सूर्याचे सध्याचे वय हे 460 कोटी वर्षे इतके असून तो त्याच्या आयुष्यमानाच्या मध्यावरती आहे. सूर्याची ऊर्जा प्रदान करण्यासाठी सूर्याच्या गाभाऱ्यामध्ये अणुसंमिलन प्रक्रिया घडत असते.
सूर्याच्या पृष्ठभागाचे प्रमुख तीन भाग पडतात. त्यामध्ये कोर, जो सूर्याचा केंद्र भाग आहे, जेथे फ्युजन ही प्रक्रिया होत असते. त्याचे तापमान सुमारे 1.5 कोटी सेल्सिअस एवढे आहे. त्यानंतर रेडिओ ॲक्टिव्ह झोन, ज्यामध्ये उष्णतेचा प्रसार होत असतो, आणि कन्व्हेक्टिव्ह झोन, ज्यामधून ऊर्जा ही बाहेर ढकलली जाते. अशा तीन भागामध्ये सूर्याच्या पृष्ठभागाचे विभाजन होते. सूर्याच्या संरचनेचा विचार करता त्यामध्ये काही महत्त्वाचे भाग. सूर्याचा फोटोस्फिअर. फोटोस्फिअरची जाडी सुमारे 500 किलोमीटर एवढी आहे आणि सूर्याकडून येणारा सर्व दृश्यमान प्रकाश या थरातून येतो. या थराचे तापमान अंदाजे 5500 अंश सेल्सिअस पर्यंत खाली येत असल्याने तो सूर्याचा सर्वात थंड भाग असल्याचे म्हटले जाते, कारण उंची वाढल्याने तापमान कमी होत जाते. प्रामुख्याने सूर्य स्पॉटची घटना ही फोटोस्फिअरमध्येच घडते. सूर्यावरील पृष्ठभागाचे काळे डाग सूर्य स्पॉट म्हणून ओळखले जातात. पृष्ठभागावरील तीव्र चुंबकीय क्षेत्रामुळे हा प्रदेश सभोवतालच्या परिसरापेक्षा गडद आणि थंड होतो असे म्हटले जाते. सूर्य स्पॉटचे आयुष्यमान सामान्यतः कमी असते. ते काही दिवसापासून काही महिन्यापर्यंत देखील असते. उमराला सूर्य स्पॉटचे केंद्र म्हणून नाव दिले जाते आणि पेनम्ब्रा हा सभोवतालचा हलका प्रदेश म्हणून ओळखला जातो. सूर्य स्पॉटची अनुपस्थिती पृथ्वीच्या हवामानावर परिणाम करू शकते, कारण असे म्हटले जाते की सूर्यस्पॉट नसताना सूर्य 1% थंड होतो. क्रोमोस्फिअर हा मंद लाल रिंगचं स्वरूप आहे. ते फोटोस्फिअरच्या अगदी वर असते. सूर्यग्रहणादरम्यान जेव्हा फोटोस्फिअर लपलेला असतो तेव्हा क्रोमोस्फिअर मधून दिसणारा प्रकाश आपल्याला दिसतो. उंची वाढल्याने त्याचे तापमान देखील वाढते. करोना. करोना थर हा सूर्याच्या वातावरणाचा सर्वात बाहेरील थर आहे आणि तो क्रोमोस्फिअरच्या वर असतो. पूर्ण सूर्यग्रहण पाहता तो पांढरा चमकणारा करोना म्हणून दिसू शकतो. सूर्याचा विचार करता हा सौर मालिकेतील केंद्रस्थानी असलेला एकमेव तारा आहे. बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ हे आतील लहान आणि उष्ण ग्रह आहेत. त्यांचे संबंधित चंद्र आणि उपग्रह त्यांच्या शेजारी आहेत. तसेच शनी, गुरु, नेपच्यून आणि युरेनस हे बाह्य सौरमंडळातील बर्फाळ वायू राक्षस आहेत. त्यांचे संबंधित चंद्र आणि उपग्रह त्यांच्या शेजारी आहेत. प्लुटो, सेरेस आणि पेलास ही बटू ग्रहांची या सौर मालिकेतील उदाहरणे आहेत. लघुग्रहांचा पट्टा जो आतील ग्रहांना व बाह्य ग्रहांना विभाजित करतो, अशा पूर्ण घटकांना मिळून सूर्याची सौरमाला तयार होते.
सूर्य आणि पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्राने पृथ्वीवरून दिसणाऱ्या सूर्याचा काही अंशी भाग झाकला जातो, त्याला आपण सूर्यग्रहण देखील. अशी स्थिती अमावस्येला होत असल्याने सूर्यग्रहण फक्त अमावस्येलाच होऊ शकते. अर्थात प्रत्येक अमावस्येला ग्रहण असतेच असे नाही. सूर्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी शास्त्रज्ञांनी विविध मोहिमा तसेच दुर्बीण यांच्या साहाय्याने सूर्याचा सखोल अभ्यास केलेला आपल्याला पाहायला मिळतो. सूर्याचा अभ्यास करण्यासाठी अनेक अंतराळ मोहिमा समर्पित आहेत. काही उल्लेखनीय उदाहरणांमध्ये नासाचे पार्कर सोलर प्रोब, ESAचे सोलार ऑर्बिटर आणि इस्रोचे आदित्य L1 यांचा समावेश होतो. या मोहिमांचा उद्देश सूर्याचे चुंबकीय क्षेत्र, सौर वारा आणि करोना यांच्यासह विविध पैलू समजून घेणे हा आहे. तर मित्रांनो, सूर्य हा केवळ प्रकाशाचा स्रोत नसून तो आपल्या अस्तित्वाचा मूलाधार आहे. त्याचे ज्ञान घेतल्यामुळे आपण विज्ञान, पर्यावरण आणि जीवन याचा अधिक चांगला अभ्यास करू शकतो. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा नवीन माहितीसह. धन्यवाद.